जावं लागतं की आता ह्या गोष्टी घडणार आहेत. You should be prepare. शबाज भारत आणि माऊली. कुस्ती चालू करा, तुम्ही मारू नका, सलाम द्या, चालू करा कुस्ती. आता आता ते बघायला टाइम नाहीये, तुम्ही चालू करा. फार प्रचंड वादळी कुस्ती होणार आहे. हा, तुम्ही मारू नका, सेकंड करा, कुस्ती चालू करा. चला सेकंड द्या, चला भारत चालू करा, चालू करा, पंच आहेत, चालू करा तुम्ही. ते मगाशी सांगितलं किती खुन्नस आहे या कुस्तीची, मी माग सांगितलंय. मुंडव्याला पण तेच झालं आजही, आणि तिथेही पंच रोहिदास आंबले होते आणि इथेही पंच रोहिदास आंबलेच आहे. टाळ्या करा जरा दोन्ही पोरांसाठी. खट आणि काटा कुस्ती कशाला म्हणतात तर याला म्हणतात. तुमचं 3 लाख रुपये विकास भाऊ असं न्यायला काही टाइम लागणार नाही त्यांना, एकाने पडायचं दुसऱ्याने पडायचं. पण पैशासाठी कुस्ती नाही, नावागावासाठी पैलवानकी आहे. तो जपावा लागतो, जोपासावा लागतो. चला चालू करा. आणि हजार कुस्ती शौकीनांच्या नजरा तुमच्यावरती लागलेल्या आहेत. एक यशस्वी कुस्ती मैदानात जिंकलेला संपन्न होते, याचसाठी केला होता अट्टहास. भोट्यातनं पटा लागला होता माऊली, छातीचा बोजा पाठीवर टाकतोय भारत. पापण्या मिटू नका, टाळ्या करा, टाळ्या.
झाली झाली.
ओ रोहिदास आंबले नाही चुकत, काळजीच नका करू. शबास भारत, करा की टाळ्या आता. हो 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 हो.